चारधाम यात्रेमध्ये यंदा यात्रेकरूंचा प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय, कारण मंदिराचे दरवाजे उघडल्यापासून यात्रेकरूंनी मोठ्या संख्येने या ठिकाणी हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. मात्र यामुळे चारधाम परिसरात मोठी गर्दी झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. ऋषिकेश आणि हरिद्वारमध्ये यात्रेकरूंना थांबवल्यानंतर Yamunotri राष्ट्रीय महामार्गावर परिस्थिती ही नियंत्रणात आली असली तरी Uttarakhand सरकारने काही महत्त्वाच्या सूचना या दिल्या आहेत. तुम्ही चारधाम यात्रेला जात असाल तर या जाण्यापूर्वी हे जाणून घेणं आवश्यक आहे. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. Uttarakhand, ज्याला Devbhoomi म्हणूनही ओळखलं जातं, या ठिकाणी अनेक मंदिरे असून वर्षभर येणाऱ्या भक्तांचं स्वागत या ठिकाणी केलं जातं. Uttarakhand आत अगणित धार्मिक स्थळं आहेत, परंतु त्यापैकी chardham yatra ही सर्वात प्रमुख मानली जाते. ही तीर्थयात्रा Yamunotri पासून सुरू होऊन Gangotri कडे जाते, त्यानंतर Kedarnath ला जाते आणि शेवटी Badrinath येथे ती संपते. chardham yatra घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पूर्ण करावी असं मानलं जातं. काही भाविक हे यात्रेचा प्रवास रस्त्याने करतात, तर काही जण हेलिकॉप्टरची सेवा उपलब्ध असल्याने हवाई मार्गानेही तो पूर्ण करतात. उंचावर असलेली मंदिरं दरवर्षी सुमारे सहा महिने बंद असतात. उन्हाळ्यात म्हणजेच एप्रिल मे दरम्यान ते उघडतात आणि हिवाळा सुरू झाला की ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान ते बंद होतात. यावर्षी चार धामांपैकी एक असलेल्या बाबा Kedarnath यांच्या पंचमुखी मूर्तीची देवडोली जेव्हा उखीमठच्या श्री ओंकारेश्वर मंदिर येथून सहा मे रोजी निघाली, तेव्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी पुष्पवृष्टी करत यात्रेचे स्वागत केले होते. तसेच यात्रेकरूंसाठी अल्पोपहाराचे वितरणही त्यांनी केलं होतं. उल्लेखनीय आहे की चार धामांपैकी बाबा Kedarnath, Yamunotri आणि Gangotri चे दरवाजे हे दहा मे रोजी उघडण्यात आले होते, तर Badrinath धामचे दरवाजे हे बारा मे रोजी उघडले. चारधाम यात्रेने यंदा नवा विक्रम रचल्याचं निदर्शनास आलं असून यात्रेकरिता येणाऱ्या भाविकांच्या संख्येत रेकॉर्ड ब्रेक नोंद करण्यात आली आहे. वास्तविक ऑनलाईन नोंदणीनेच एकवीस लाखांचा आकडा पार केल्याची माहिती मिळते. गेल्या वर्षी मे दोन हजार तेवीस रोजी सर्वाधिक बारा हजार पंचेचाळीस यात्रेकरू Yamunotri धामला पोहोचले होते. यंदा Yamunotri येथे बारा हजार एकशे अठ्ठेचाळीस यात्रेकरू हे आले असून नव्या विक्रमाची नोंद करण्यात आली आहे. Yamunotri नंतर भाविक Gangotri ला जातात, त्यामुळे Gangotri ला सुद्धा भाविकांच्या संख्येत विक्रमी नोंद करण्यात आली आहे. गेल्या वर्षी तेरा हजार सहाशे सत्तर यात्रेकरू हे Gangotri ला पोहोचले होते. यंदा हा आकडा अठरा हजार नऊशे त्र्याहत्तरवर पोहोचला आहे. Devbhoomi Uttarakhand मध्ये चारधाम यात्रेसाठी दिवसेंदिवस लाखो भाविक पोहोचत आहेत.
प्रशासनानेही सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. यात्रेकरूंच्या व्यवस्थेत अडथळा येत असल्याने आता Uttarakhand सरकारने मोबाईल बंदीचा निर्णय घेतलाय. तसेच नोंदणी न करता आलेल्या भाविकांना परत माघारी पाठवले जाईल असे सांगण्यातही आलंय. मोबाईल बंदी म्हणजे नेमकं काय, तर Kedarnath, Badrinath, Yamunotri आणि Gangotri धामच्या दोनशे मीटरच्या परिघात मोबाईल फोन वापरण्यावर बंदी घालण्यात आली आहे. मुख्य सचिव राधा रातुरी यांनी यासंदर्भात मार्गदर्शक सूचना जारी करत नियमांचे पालन न केल्यास कठोर कारवाई केली जाईल असा इशारा दिलाय. आताही भाविकांना उत्तरकाशी ते Gangotri धाममधील शंभर किलोमीटर अंतर कापण्यासाठी तब्बल बारा तासांपेक्षा जास्त वेळ लागतोय. गंगनानी ते भैरव खोऱ्यादरम्यान या महामार्गावर ठिकठिकाणी वन वे गेट व्यवस्था असल्याने यात्रेकरूंची वाहने ही अडवली जात आहेत. गर्दीमुळे यात्रेकरूंना आरोग्याच्या समस्यांनाही सामोरं जावं लागतंय. चारधाम यात्रेसाठी जमलेल्या गर्दीमुळे Uttarakhand मधील वाहतूक व्यवस्था ही ठप्प झाली आहे. त्यामुळे दोन ते तीन दिवसांसाठी येणारे भाविक हे संपूर्ण यात्रा पूर्ण न करताच परतत असल्याचं दिसतंय. अशा वेळी भाविकांच्या मनात प्रश्न पडला असेल की चारधाम यात्रेला जाण्यासाठी योग्य वेळ नेमकी कोणती, तर जुलै किंवा ऑक्टोबरपर्यंत चारधाम यात्रेला जाण्याचा तुम्ही विचार करू शकता. डेहराडून, ऋषिकेश ते Badrinath मंदिर तसेच Kedarnath मंदिर, Yamunotri आणि Gangotri पर्यंत जवळपास सर्व हॉटेल्स ही बुक झाली आहेत. अशा परिस्थितीत प्रशासनाने ऋषिकेशमध्ये राहणाऱ्या यात्रेकरूंसाठी संक्रमण शिबिरात हँगर आणि तंबूची व्यवस्थाही केली आहे. गर्दीमुळे दोन दिवस ऑफलाईन नोंदणीही बंद होती. दर्शनासाठी जायचे असल्यास अधिकृत वेबसाईटवरून स्वतःची नोंदणी झाली आहे का याची खात्री करून घेणेही तितकंच आवश्यक आहे. तसेच स्वतःची तपासणीसुद्धा पूर्ण करून घेणे गरजेचं आहे. ट्रॅफिकपासून लांब राहायचे असेल तर शक्यतो खाजगी वाहनांचा कमी वापर करण्याचा प्रयत्न हा आपल्याला केला पाहिजे. chardham yatra कठीण वाटत असली तरी ती तितकीच दैवी आणि आत्म्याला समाधान देणारी आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.